नमस्कार, आज आपण एकदम पौष्टिक आणि चटपटीत अशी मुगाच्या डाळीची कोशिंबीर कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक बाउल घेतला आहे व यामध्ये मी एक कप म्हणजेच दोन ते तीन चमचे मुगाची डाळ दोन ते तीन तास पाण्यामध्ये भिजत ठेवली होती व यानंतर यातलं पाणी काढून घेऊन ती डाळ इथे मी घेतलेली आहे. तुम्ही रात्रभरसुद्धा मुगाची डाळ पाण्यामध्ये भिजत घालू शकता. आता इथे मी बारीक चिरून घेतलेली काकडी घेतली व यासोबतच किसून घेतलेलं गाजर घेतलेलं आहे. तुम्ही गाजरसुद्धा बारीक चिरून घेऊ शकता. एक हिरवी मिरची बारीक चिरून इथे मी घेतलेली आहे. आता आपण यावर एका अर्ध्या लिंबाचा रस घालणार आहोत. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आपण यावर घालूयात व हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. मीठ आपण सर्वात शेवटी घालणार आहोत. ही मुगाच्या डाळीची कोशिंबीर तुम्ही टिफिनला सुद्धा घेऊन जाऊ शकता, कारण यामध्ये आपण कांदा वापरलेला नाहीये व मीठ तुम्ही लास्टला घातलं तर याला अजिबात पाणी सुटत नाही व चवीलाही अतिशय अप्रतिम अशी लागते. आता इथे मी तडका पॅनमध्ये एक चमचाभर तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये मी जिरं घातलेलं आहे. जिरं छान तडतडलं की आपण यामध्ये थोडंसं हिंग घालूयात व पाच ते सहा कढीपत्त्याची पाने घातलेली आहेत. जिरं, हिंग आणि कढीपत्त्याची आपण फोडणी तयार केलेली आहे. एक मिनिटभर फोडणी छान परतवून घेऊन मग आपण ती या कोशिंबिरीवर घालणार आहोत. या फोडणीमुळे या मुगाच्या डाळीच्या कोशिंबिरीची चव अतिशय अप्रतिम अशी लागते. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. अशाच प्रकारच्या भरपूर कोशिंबिरीच्या रेसिपी आपल्या चॅनेलवर अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा नक्की चेक करा. आता आपण यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालूयात व पुन्हा एकदा ही कोशिंबीर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात व आपली पौष्टिक चटपटीत मुगाच्या डाळीची कोशिंबीर एकदम रेडी आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन चटपटीत रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.